मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा रिलीज करण्यात आलेला आहे आणि मग पीएम किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना पैसे मिळायला सुरुवात देखील झालेली आहे. मात्र मग बरेच असे शेतकरी आहेत ज्यांना पैसे मिळणार नाही. मग असे शेतकरी नेमकी कोणते आहेत, नेमकी काय प्रॉब्लेम आहे, तर मित्रांनो या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व या संदर्भातील संपूर्ण इन्फॉर्मेशन ही समजून घ्या. तर पहा मित्रांनो, समोर जी स्क्रीन तुम्हाला दिसत आहे, आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहोत व या ठिकाणी या संदर्भातील नोटीस लावलेली आहे. आता मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे न मिळण्याची एक कॉमन बाब आहे जी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ती म्हणजे ई-केवायसी. मग ई-केवायसी ही पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांना अनिवार्य आहे. मग आता ज्यांनी ई-केवायसी, बऱ्याच शेतकऱ्यांनी ती ई-केवायसी केलेली आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. मात्र ज्यांनी अजूनही ई-केवायसी केलेली नाही ती शेतकरी ई-केवायसी पीएम किसान पोर्टलवरती उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही करून घेऊ शकतात. किंवा मग बायोमेट्रिक आधारित ई-केवायसी जर करायची असेल तर मग तुम्ही नजीकचं जे CSC केंद्र आहेत, म्हणजे ग्राहक सेवा केंद्र आहेत, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही ई-केवायसी करून घेऊ शकतात. मात्र या ठिकाणी जी दुसरी महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती आपल्याला समजून घ्यायची आहे. ती म्हणजे की विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखलेली आहेत जी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे काही लाभार्थी ही चुकीच्या पद्धतीने, म्हणजे ते या योजनेचा लाभ घेण्यास पात्र नसून देखील या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा प्रकारची काही संशयित प्रकरणे ओळखलेली आहेत. मग यामध्ये येथे उदाहरण दिलेले आहे की कोण कोण पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहे. जसे 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी हे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाहीत. त्याचप्रमाणे ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे हे देखील पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहेत. मात्र असं असताना देखील काही शेतकरी हे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत. मग असे जे संशयित लाभार्थी ओळखण्यात आलेले आहेत त्यांची प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तरी मग मित्रांनो, हा जर व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचप्रमाणे तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.